छत्रपती शिवाजी महाराज विचार मंच राज्यव्यापी कार्यकर्त्यांची बैठक आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी एकपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत काँग्रेस भवन, कोल्हापूर येथे झाली.
तर याच्या संदर्भात आपण काहीतरी गंभीरपणे विचार करून एका बाजूला राज्यव्यापी त्याला एक उत्तर देणं आणि त्याच्या संदर्भात एक संघटितपणे काहीतरी कृती.
हा, तर अतिक्रमण आहे ते बऱ्याच किल्ल्यांवर आहे. आम्ही एक अभ्यास
सगळ्यांची मोठ बांधून वाजवी.
पण कसं होणार, या सगळ्या हार्ड कॉपीज बनवून, प्रिंट होऊन त्या लोकांपर्यंत पोहोचण्या टाईम कन्झ्युमिंग होणार. सो डिजिटल पुस्तिकाच तयार करूया आणि डिजिटल पुस्तिका पोहोचतील, कारण सध्या आपला टार्गेट त्या पुस्तिकांची विक्री वगैरे नाही आहे, मेसेज पोहोचणं महत्त्वाचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज विचार मंचच्या या मीटिंगसाठी महाराष्ट्रभरातून सुमारे ऐंशीच्या आसपास कार्यकर्ते उपस्थित होते. निमंत्रक म्हणून संपत देसाई यांना जबाबदारी देण्यात आली. दिनांक चार ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता शाहू शक्तीस्थळ, कोल्हापूर इथे मेळावा घेण्याचे ठरले. त्यानंतर ऑगस्टच्या शेवटी रायगडावरती मेळावा घ्यायचा आहे. शिवरायांची खरी माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी यावेळी पुस्तिका काढण्याचे ठरले. त्याची जबाबदारी प्राचार्य डॉक्टर टी एस पाटील यांच्यावर देण्यात आली. गजापूरमधील हल्ला पूर्वनियोजित आणि सरकार प्रायोजित होता. अशाच तऱ्हेचे हल्ले अजून सहा गडावरती केले जाणार असल्याची बातमी आहे. हे हल्ले गुजरात पॅटर्नप्रमाणे केले जातात. प्रशासन शांत बसते किंवा हल्लेखोरांच्या बाजूने उभे राहते. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी मंचाची स्थापना करण्यात आली. त्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज विचार मंच असे ठेवण्यात आले.